नमस्कार सोलापूरकर, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेलो आहोत. आपण मागील महिन्यापासून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा आवक तसेच भाजीपाल्यांचे दर, त्याच पद्धतीने हमाल, माथाडी, व्यापारी आणि शेतकरी यांच्याशी संवाद साधलेला आहे. त्यातून जी माहिती मिळालेली आहे त्या संदर्भात आपण आज बाजार समितीचे सचिव दत्तात्रय सूर्यवंशी साहेब यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांच्याकडनं आज आपण जाणून घेऊ की सोलापूरमध्ये सध्या दिवाळीनंतर कांद्याची आवक कशा पद्धतीने होत आहे. काय सांगाल सर?
सध्या दिवाळीनंतर कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात दरवर्षी होती, पण यावर्षी पाऊस पाऊसमान जास्त झाल्यामुळे कांद्याचं ॲव्हरेज कमी पडत आहे. एकरी पूर्वी दीडशे दोनशे पाकिट निघायचं, यावेळेस पन्नास ते साठ पाकिट निघत आहेत फक्त. त्यामुळं कांद्याची आवक जेमतेम आहे, तीनशे चारशे तीनशे चारशेच्या आसपास आवक आहे. आणि जरी आवक जरी असलं तरी दर पण शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचे मिळत नाही मिळत आहेत. महाराष्ट्रात नाही तर आपण देशामध्ये दराच्या बाबतीमध्ये एक नंबरला आहे, आवकेच्या संदर्भामध्ये देखील आपण एक नंबरला आहे. आणि मोठ्या प्रमाणात बा शेतकऱ्याला इथं भाव मिळत. मोठ्या प्रमाणात शेतकरी पर परराज्याचा म्हणजे इकडं कर्नाटकचा माल येतो आणि जवळजवळ महाराष्ट्राच्या तीस जिल्ह्यातून आपल्या सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होत असते.
तर आम्ही ज्यावेळी येथे येणारा सोलापूर जिल्हा सोडून बीड असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, येथील जो शेतकरी वर्ग आला होता त्यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे.
अच्छा.
त्यांचं म्हणणं असं आहे की दर चांगला आहे, परंतु बाजार समितीमध्ये आल्यानंतर तो शेतकरी रात्री अपरात्री या ठिकाणी आपला माल घेऊन ट्रकच्या माध्यमातून, पिकअपच्या माध्यमातून येतो. त्यावेळी त्यांच्या काही व्यवस्था होत नाहीत किंवा त्यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा म्हणा किंवा राहण्याची सुविधा म्हणा किंवा त्यांच्या मालासंदर्भातली सुविधा, या संदर्भात काही शेतकऱ्यांनी आपल्याकडे तक्रार केल्या, त्याबद्दल काय सांगाल?
साहेब, आपल्याकडे तीन शिफ्टमध्ये मिळून साठ सेक्युरिटी प्रायव्हेट सेक्युरिटी लावलेले आहेत आणि जास्तीत जास्त कांदा विभागामध्ये असतात. शक्यतो शेतकऱ्याला माहीत नसतं पाण्याचं प्लॅन्ट, तीन प्लॅन्ट आहेत तिथं पाण्याचे आरोचे शेतकऱ्याच्या पिण्यासाठी. संडास बाथरूमची व्यवस्था आहे, लाटीची व्यवस्था आहे. फक्त राहण्याचा प्रश्न म्हणजे आपल्याकडे शेतकरी निवास अद्ययावत नवीन पद्धती बांधण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव गेलेला आहे, ते लवकरच मंजूर होईल. आणि काय होतं, शेतकऱ्याला माहीत नसल्यामुळे पाणी कुठं आहे वगैरे, तरी जागोजाग आम्ही प्रत्येक शिवालमध्ये आम्ही आरो बसवलेले आहेत. शेतकऱ्याला आवाहन करत असतो की बाबा या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, संडास बाथरूमची व्यवस्था आहे. राहिला प्रश्न राहण्याचा तर आता तो शासनाकडे प्रस्ताव गेला, लवकरच मंजूर झाल्यानंतर ते पण निवासाची व्यवस्था लवकरच होईल.
आपण म्हणता की आरो प्लांट वगैरे आहेत, त्या संदर्भात शेतकऱ्यांना माहिती नाही, त्या संदर्भात आपण काय दिशादर्शक फलक वगैरे लावता येतील का?
अच्छा, हम्म. आपण जागोजागी आव्हान पण करतोय आणि आमचे जे सिक्युरिटी आहेत किंवा आमचे त्या विभागामध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, कुठल्याही शेतकऱ्याची कुठलीही अडचण जर असेल जा जाग्यावर ऑन the spot जातात आणि त्या शेतकऱ्याची संवाद साधतात. त्या काय तक्रार असलं तर जाग्यावर निवारण केलं जातं. शेतकऱ्याला पाण्याची व्यवस्था आपण तिथं केलेली आहे, दोन्ही शलालमध्ये केलेली आहे. शेतकऱ्याला जरी माहीत नसलं तरी एकूणएकाच्या संभाषणामधून शेतकऱ्याला माहीत होतं आणि तीन आरो बसवले, त्यामुळं पाण्याची व्यवस्था अगदी छान आहे तिथं.
तर आपण
आम्ही स्वतः तिथलं पाणी पितो आता.
आता आपल्याकडे आवक जास्त होत आहे, त्या संदर्भात जर पाहिलं तर मग मागील दोन तीन दिवसामध्ये वा चक्रीवादळाच्या प्रभावानं आपल्याकडे ढगाळ वातावरण होतं आणि कांदा जो आहे शेतकऱ्यांचा तो उघड्यावरती आपण इथं पाहिलेला आहे ठेवलेल्या टप्प्यावर.
होय होय
तर पाऊस आला तर त्या संदर्भात काय व्यवस्था?
साहेब, आपल्याकडे जवळजवळ तीनशे गाड्या बस बसेल असं चार शोलाल आहेत. त्याच्या उपर आपली कॅपॅसिटी लय झालं तीनशे ते चारशे गाड्याची कॅपॅसिटी आहे आपल्या जागेची कांदा साठवणुकीची. त्याच्यापेक्षा प्रमाणात जर आलं तर कांदा हा आडत्या ज्या शेतकऱ्यांनी ज्या आडत्याकडे माल आणला जातो ते आडत्या त्याची व्यवस्था करतो किंवा पाऊस ढगाळ मारून आला तर ताटपत्रीची व्यवस्था करतो. आमच्याकडे चारी शेलाल भरून जर बाहेर पडलं तर ते स्वतः व्यापारी किंवा आडते ज्यांच्याकडे तो शेतकरी आलाय त्यांच्या मार्फत ताटपत्रीची व्यवस्था करून त्या मालाचं संरक्षण केलं जातं.
लासलगाव नंतर सोलापुरामध्ये सध्या कांद्याचा दर जास्त दिला जातो, त्यामुळे महाराष्ट्रातून शेतकरी या ठिकाणी कांदा घेऊन येतात.
हम्म.
तसंच इथल्या व्यापाऱ्याचं म्हणणं असं आहे की आम्ही इथला जो कांदा आहे सोलापुरात खरेदी करून शेतकऱ्याकडनं तो आम्ही एक्सपोर्ट करतो दुबई वगैरे किंवा गल्फ कंट्रीमध्ये.
हम्म. हम्म.
पण एक्सपोर्टसाठी आपण काय सुविधा उपलब्ध केल्यात किंवा त्यांना मार्गदर्शनासाठी काय?
साहेब, आपल्याकडे एक्सपोर्ट करण्यासारखा कांदा फक्त लास नाशिक जिल्ह्यामध्ये तिथून एक्सपोर्ट होतो, इतर आपल्या राज्यामध्ये कुठून होत नाही. त्याची सुविधा आम्ही प्रयत्न केला, पणन मंडळाने पण प्रयत्न केला, त्या क्वालिटीचा माल इथं सोलापूरला येत नसल्यामुळं आणि शक्यतो एक्सपोर्ट करण्यापेक्षा दक्षिण भारतामध्येच कांदा पुरत नाही आहे इथून जाण्यासाठी, तर मोठ्या प्रमाणात कांदा दक्षिण भारतामध्ये मागणी असल्यामुळं हा कांदा इथंच विकला जातो, परदेशात इथून कांदा निर्यात केली जात नाही. शासनाने बऱ्याचदा वेळेस निर्यात सुविधा केंद्र उपलब्ध करून देण्याचा इथं प्रयत्न केला, पण प्रतिसाद मिळाला नाही त्याला.
कांद्या संदर्भात तर झालं, मग इतर भाजीपाल्याची आवक कशा पद्धतीने?
भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात असते, स्थानिक भाजीपाला येतो, इतर कुठून येत नाही भाजीपाला. फक्त पुणे जिल्हा आणि स्थानिक सोलापूर जिल्ह्यातून भाजीपाल्याची मोठ्या प्रमाणात आवक होती. पहाटे पाचला लिलाव चालू असतात, सात आठ वाजेपर्यंत किरकोळ विक्री करणारे गावातून येणारे सगळे ज्या त्या मंडईमध्ये नेऊन विक्री करणारे लोक असतात.
आणि आपल्या बाजारपेठेतून जास्तीत जास्त हुमनाबाद, इकडे कलबुर्गी, विजापूर आणि बसवकल्याण आणि बिदरपर्यंत हा भाजीपाला पहाटे पाचपर्यंत लिलाव झालं की आठ नऊ वाजेपर्यंत त्या त्या गावामध्ये पोच केला जातो.
त्या बाजार तर आता आम्ही ज्यावेळेस एंट्री करतो आपण या इथं मार्केट यार्डामध्ये, त्यावेळेस समोरचा जो रस्ता बघितला तर आपल्या बाजार समितीची जर कॅपॅसिटी बघितली, कोट्यवधी रुपयाची उलाढाल असते, तर आपला रस्ता म्हणा किंवा इंटरनल रस्ते म्हणा, त्याबद्दल थोडंसं सुविधा कमी असतात असं दिसून येतं.
अच्छा
त्या संदर्भात काय करतात सर?
साहेब, आपल्याकडे आता भुसार विभागाचे पूर्ण जवळजवळ बत्तीस कोटी खर्च करून भाजीपाला आणि भुसार विभागामध्ये रस्ते तयार केलेले आहेत. भाजीपाल्याचे फक्त थोडे अर्धवट रस्ते राहिलेले आहेत, त्याचं टेंडर निघालेलं आहे, त्याची दहा कोटीची रक्कम आहे आणि ते कामकाजाला वर सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघितलं असेल त्या गोडाऊनकडून सध्या रस्त्याचे भाजीपाल्याचे रस्त्याचे काम आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची आवक होत होत असल्यामुळे शेतकऱ्याची गैरसोय होऊ नये म्हणून आपण टप्प्याटप्प्याने एक एक रस्ता घेऊन सध्या काम करतोय. साधारण दोन ते तीन महिन्यामध्ये तुम्हाला चित्र वेगळं दिसेल इथं.
धन्यवाद सर. आज आपण या ठिकाणी लोकप्रवाह मीडियाशी दिलखुलास बातचीत केली. कांदा लिलाव, त्याच पद्धतीने सोलापूरमध्ये येणारा शेतकऱ्यांचा माल याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती आमच्या प्रेक्षकाशी संवाद साधून दिली, त्याबद्दल लोकप्रवाह मीडियाच्या वतीने धन्यवाद. आशीर्वाद सह सचिन गायकवाड.
धन्यवाद.